नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहापूर येथील जय हिंद वाघाचं मंडळ यंदा अनोखा आणि भव्य देखावा सादर करत आहे. जलमय द्वारका या नावाने सजवण्यात आलेल्या या देखाव्याने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. या देखाव्याच्या निर्मितीसाठी तब्बल आठ ते दहा गुंठे जागा वापरण्यात आली आहे. पौराणिकतेला आधुनिकतेची जोड देणारा हा उपक्रम उभारण्यासाठी मंडळाने जवळपास आठ महिन्यांचा कालावधी खर्च केला. या दरम्यान अनेक कारागीर, कलाकार आणि स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले आहेत. संपूर्ण देखाव्यासाठीचा अंदाजे खर्च दीड कोटी रुपये असून तरीसुद्धा मंडळाने नागरिकांसाठी हा देखावा मोफत दर्शनासाठी खुला ठेवला आहे. जलमय द्वारका हा देखावा सुमारे तीनशे वर्षांपूर्वीच्या समुद्राखालील गुफेतील जीवनावर आधारित आहे. नागरिकांना जणू त्या काळातील द्वारकेच्या पौराणिक आणि रहस्यमय जीवनाचा अनुभव घ्यावा या हेतूने विविध कलाकृती, सजावट आणि प्रकाश योजनेचा उत्कृष्ट वापर करण्यात आला आहे. पौराणिक द्वारकेचे चित्रण करणारा हा उपक्रम भक्तांसाठी आध्यात्मिक अनुभूती तर तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मंडळाचे अध्यक्ष व माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव म्हणाले, हा देखावा उभारणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. नागरिकांनी आवर्जून भेट द्यावी आणि तीनशे वर्षांपूर्वीच्या समुद्राखालील गुफेतील जीवनाचा जवळून अनुभव घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. शहापूर प्रतिनिधी रसूल जमादार.
मंडळ करांडेमळा शहापूर यांच्या वतीनं आम्ही जलमय द्वारका हा देखावा आपण हे करीत आहोत, सादर करीत आहोत. तरी माझ्या इचलकरंजीवासी आणि पंचक्रोशीतल्या स तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, असा देखावा आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये हा दोन नंबरचा देखावा आणि अखंड भारतातला देखील दोन नंबरचा देखावा असं प्रोजेक्शन जे बाहेर परदेशात होतं ते प्रोजेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि कृष्णाची जी द्वारका बुडालेली होती ती द्वारका सर्वसामान्य लोकांना, गोरगरीब लोकांना भेट द्वारकेला जाऊन भेट देता येत नाही, तर जैन मंडळानं या ठिकाणी आपल्याला ती उपलब्ध करून दिलेली आहे. आई जगदंबेच्या आशीर्वादानं हे सगळं आम्हाला उभं करायला यश आलं आणि यामध्ये बऱ्याच लोकांचं आम्हाला योगदान मिळालं. ही जी द्वारका दाखवायचं काम आहे ते विनामूल्य आम्ही करत आहोत. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की दसऱ्यापर्यंत हा शो चालू राहील, आपण सर्वांनी येऊन याचा लाभ घ्यावा.